अवीट आनंद लुटला आणि तुम्हा आम्हाला अनायासे परमार्थाचा काठ लाभला. विठ्ठल विठ्ठल. मग ही परमार्थाची गंगा आपल्यापर्यंत येत असताना ज्यांच्यापासून निर्माण झाले ते कोण आहे? की भगवान महादेव आहे. महादेवापासून ही गंगा आपल्यापर्यंत आली. मग आपण वारकरी संप्रदायाचं मुख्य जे प्रवर्तक आहे त्यांना कोण म्हणतो? की पुंडलिक राय आहे. मग पुंडलिक राय नेमकं कोण आहे याचा जर विचार केला, आजही आपण पंढरपूरला गेलो तर तिथं ज्यावेळेस दर्शनाकरता जातो, दर्शनाकरता गेलो, दर्शनाकरता गेल्यानंतर आपल्याला तिथं पुंडलिकरायांची मूर्ती दिसते का? मूर्ती दिसत नाही. तिथं काय आहे? चंद्रभागा लिंग पुंडलिक, म्हणजे पुंडलिक राया महादेवाचे अवतार आहेत. विठ्ठल विठ्ठल. त्यांच्याकरता माझा विठुराया आला. कारण ज्ञानोबाराय सांगतात, पुंडलिकाच्या भावार्था गोकुळी उणी झाला एका, निज प्रेम भक्ती भक्ता घ्या घ्या आता म्हणतसे. पुंडलिक रायासाठी आला. आणि ज्या वेळेस खऱ्या अर्थाने हे ज्ञान या मृत्युलोकात येत होतं, येत असताना सर्वप्रथम कुठं सांगितलं त्याचा विचार आपल्याला ज्ञानेश्वरीत पाहायला मिळतो. ज्ञानोबाराय सांगतात, क्षीरसिंधूचे परिसरी शक्तीचे कर्णकुहरी नेनोके त्रिपुरारी सांगितले जे. नेनोके म्हणजे कधी सांगितलंय हे माहीत नाही. खूप दिवसाच्या अगोदर ते ज्ञान सांगितलं. कारण नादी गुरु शंकरा लागोनी शिष्य परंपरा बोधाचा संसारा झाला जो अमुते. आमच्यापर्यंत येत असताना जी परमार्थाची गंगा उगम कुठं झाली तर भगवान महादेवापासून. मग महादेवापासून ज्यावेळेस उगम पावली, उगम पावल्यानंतर सर्वप्रथम ते ज्ञान शक्तीला दिलं. आता इथलं वातावरण पाहिलं तर इथं दोन अधिष्ठानं आहेत, हनुमंतराय आहे आणि आदिशक्ती वसुदेवी माता. हे दोनच शक्तीचं स्वरूप पाहिलं, एक शक्तीचं स्वरूप आणि एक शिवाचं स्वरूप. तुम्ही म्हणा हनुमंतराया शिवाचं स्वरूप कसं? तर आमचे ज्ञानोबाराय सांगतात, ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू सारथी शारंगधरू अर्जुनेसी. हा हनुमंतराय म्हणजे महादेवाचा अवतार आहे. आणि शक्तीचं स्वरूप पाहिलं तर वसुदेवी माता आदिशक्ती आहे. मग दोघांचं एकीकरण म्हणजे हे तत्व आहे. हे तत्व असताना तेच ज्ञान सर्वप्रथम माझ्या मातेला सांगितलं भगवान महादेवाने. कारण आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्रनाथ दे सहज स्थिती. ते बीज ज्यावेळेस उमेला सांगितलं आणि उमेला सांगत असताना तो कथाभाग सर्वांना माहित आहे. तिथं ज्यावेळेस मातेला समाधी लागली आणि समाधी लागल्यानंतर हुंकार येऊ लागला, पण तो हुंकार कुठून आला की मत्स्याच्या पोटातून आला. मग तिची प्रेममुद्रा गोरक्षा दिली. मच्छिंद्रनाथापर्यंत ते ज्ञान आलं आणि ते गोरक्षाला दिलं. परंतु येत असताना ज्ञानोबारायांनी सांगितलं की ज्ञानेश्वरीचा सर्व जी परंपरा पाहिली आपण तर त्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की जे ज्ञान आहे ते अनाधिकाऱ्याकडे जाऊ नये म्हणून हे दोन तत्व सुरुवातीलाच बोलून गेलो की की भक्ती सुखा लागी आपण पिची दोन्ही बागी वाटोनी अंगी सेवके पाणी. हे दोन तत्व ज्यावेळेस अवताराला आले आणि अवताराला आल्यानंतर हे अनाधिकाऱ्याकडे जाऊ नये म्हणून एकाने शिव तत्वाने अवतार घेतला, महादेव आहे. तेच ज्ञान मच्छिंद्रनाथाकडे आले. मच्छिंद्रनाथ कोण आहे? भगवान विष्णू आहे. एक गुरु एक शिष्य हा साचची पडीला व्यवहार. हा व्यवहार कोणता आहे? एक गुरु आणि एक शिष्य, अनेक शिष्य तेव्हा नव्हते. तेच तत्व ज्यावेळेस गोरक्षनाथांकडे गेलं, गोरक्षनाथांकडे जाताना ते शिवतत्व आहे. मग गोरक्षाकडून ते पुढे आलं गहिनीनाथाकडे. गहिनीनाथ कोणाचे अवतार आहेत? भगवान विष्णूचे. आणि गहिनीनाथांकडून जे ज्ञान, गहिनीनाथांनी 200 वर्ष वाट पाहिली. 200 वर्ष ज्यावेळेस माझ्या निवृत्तीदादा असतील, चारी भावंड असतील, त्यांनी जी प्रदक्षिणा करू लागले आणि प्रदक्षिणा ब्रह्मगिरीची करत असताना ज्यावेळेस त्यांची ताटातूट झाली आणि ताटातूट झाल्यानंतर तिथं कोण चुकले? त्या ठिकाणी निवृत्तीदादा चुकले. आपल्याला कथाभाग ऐकायला मिळतो ज्यावेळेस त्र्यंबक क्षेत्री जातो आणि तप ऐकायला मिळतं की निवृत्तीदादा वाट चुकले. सामान्य म्हणतो की निवृत्तीदादा वाट चुकले, परंतु ते वाट चुकले नसते तर आपल्याला आज वाट सापडली नसती. विठ्ठला विठ्ठला. तिथं फक्त चुकण्याची ही प्रक्रिया आपल्याला बाह्य स्वरूपाने दिसते, परंतु गहिनीनाथ 200 वर्ष वाट पाहत होते. कारण माझा शिष्य येईल, ज्यानं ते ज्ञान द्यायचे तो शिष्य माझ्याजवळ येईल. आणि अंजनेरी पर्वताच्या गुहेमध्ये ज्या वेळेस निवृत्तीदादा जातात, कारण जे विष्णू तत्व होतं गहिनीनाथ, ते वाट पाहत होतं शिवतत्वाचं. आणि शिवतत्व तिथं गेलं, ज्यावेळेस गुहेच्या समोर गेलं त्यावेळेस त्यांनी आतून आवाज दिला की ये निवृत्ती बाळ, तुझीच मी वाट पाहतो. आणि असं म्हटल्यानंतर आत ज्यावेळेस निवृत्तीदादा जातात आणि निवृत्तीदादा गेल्यानंतर त्यांना जे ज्ञान दिलं त्या ज्ञानाचा
गहिनी प्रसाद.
गहिनी प्रसादे निवृत्ती दातार. गहिनी प्रसाद निवृत्तीनाथ, निवृत्ती दादांना दिला, परंतु देत असताना तिथं ज्ञान कोणतं दिलं? आता जी हठयोगी प्रक्रिया होती माझ्या महादेवापासून आली होती, एक गुरु एक शिष्य, हे सामान्य तत्व नव्हतं. मग सामान्य जीवांना झेपेल का? त्यांना झेपणार नाही. म्हणून माझ्या निवृत्तीदादांनी काय केलं, ज्यावेळेस सद्गुरूंच्या पुढे गेले आणि सद्गुरूंच्या पुढे गेल्यानंतर तिथं खऱ्या अर्थाने तत्वमसी वाक्याचा बोध, अहम ब्रह्मास्मी वाक्याचा बोध, आणि तिथं दिली ती कृष्ण भक्ती. विठ्ठल विठ्ठल. सर्वसामान्य जीवांना खऱ्या अर्थाने हा हठयोगी प्रकार आपल्या वृत्तीच्या पलीकडे आहे, कारण तो प्रकार चालत होता कुठं? सत्ययुगामध्ये, त्यानंतर त्रेतायुगामध्ये, द्वापारयुगापर्यंत चालत होता, कारण तेवढं आयुष्य त्यांना होतं. कारण सत्ययुगाचा विचार केला तर 1 लाख वर्ष आयुष्य होतं, त्याच्यानंतर 10,000 वर्ष आयुष्य, त्यानंतर 1000 वर्ष आयुष्य, आणि कलियुगात किती? फक्त 100 वर्ष. मग 100 वर्षामध्ये आपण योग साधू गेलो तर आपलं योग होणार नाही, कारण योगाची वाटा जे निघाले गा सुबटा, तया दुःखासाची वाटा भागाले, तो आपल्याला चालणार नव्हता. म्हणून तिथं जे कृष्ण भक्ती आपल्यासमोर ठेवली, मग कृष्ण भक्ती आपल्यासमोर देत असताना एक अभंगात सांगतात की कुळ हे पावन कृष्ण नामे, की त्या नामाने कुळ हे पावन झालं. आणि तेच ज्ञान ज्या वेळेस माझ्या निवृत्तीदादांनी कोणाला दिलं, महाराजांनी प्रमाण दिलं, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार आणि ज्ञानदेव सागर उजविले. ज्ञानोबारायांपर्यंत ते ज्ञान आलं आणि ज्ञानोबारायांपर्यंत आल्यानंतर त्यांनी काय केलं, जयाने घातली मुक्तीची गवारी, मिळविली मांदी वैष्णवांची. माझ्या ज्ञानोबारायांपर्यंत आलं, कारण सर्वसामान्य जीव आहे. जसं व्यवहारात आपण पाहतो, कणाकणाने धान्याची रास होते, थेंबा थेंबाने सागर बनतो, परंतु हा समाज ज्यावेळेस सुव्यवस्थित होण्याकरता धर्माचं खरं तत्वज्ञान अवतरित व्हावं लागतं. मग ज्यावेळेस या धर्माचं खरं तत्वज्ञान त्याची गरज होती, त्यावेळेस माझ्या माऊलींच्या मुखातून परमार्थाची गंगा बाहेर पडली. ज्ञानोबाराय म्हणतात, ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. ही परमार्थाची गंगा माझ्या ज्ञानोबारायांच्या मुखातून बाहेर पडली. आणि सर्वसामान्य जीवांना, कारण जे संस्कृतच्या वेष्टनामध्ये ज्ञान होतं ते आपल्या तुम्हामांच्या भाषेमध्ये आपल्यापर्यंत आलं. म्हणून ज्ञानोबाराय सांगतात, माझा मराठाची बोलू कौतुकी, परी अमृता ते पैजा जिंकी, ऐसे अक्षरे रसिके मिळविले. आपल्यापर्यंत ते ज्ञान आलं. आणि ज्ञान येत असताना फक्त ज्ञानेश्वरी पुरतं तिथं सीमित राहिलं नाही. कारण ज्ञानोबाराय जर पाहिलं तर हे जगताची आई आहे, माऊली आहे. माऊली म्हणजे काय? मा म्हणजे त्या ठिकाणी माधुर्य, उ म्हणजे उदारता आणि ली म्हणजे लीनता, असा आविष्कार आहे, अशी माऊली आहे. मग माऊलींकडे पाहिलं तर माऊलींना चार अपत्य आहेत. तुम्ही म्हणाल माऊलींचं लग्नच झालं नाही तर त्यांना चार अपत्य कुठून? मग चार अपत्य कोणते आहे? पहिला मुलगा आहे ज्ञानी, दुसरा मुलगा आहे योगी, तिसरा मुलगा आहे साधक आणि चौथा मुलगा आहे अनाथ. विठ्ठला. प्रत्येक मुलाने यथेच्छ भोजन करावं आणि तृप्तीचा ढेकर द्यावा म्हणून माझ्या ज्ञानोबारायांनी मेजवानी तयार केली. ज्यांना खऱ्या अर्थाने ज्ञानी लोक होते त्यांच्याकरता स्फुट अभंगाचं गरम दूध दिलं आणि त्यामध्ये जो अमृतानुभव आहे तो आहे, अमृतानुभव आहे, अभंगगाथा आहे, ते ज्ञानांकरता आहे. कारण ज्ञानियांचा शिरोमणी वंदे जा का पूज्यस्थानी, म्हणजे ज्ञानी पहिला. दुसरा मुलगा आहे योगी, त्यांच्याकरता काय केलं? चांगदेव 65, ज्ञानराज माझी योग्यांची, म्हणजे योगी होते चांगदेवांसारखे, त्यांच्यासाठी चांगदेव 65. आणि सर्व तुम्ही आम्ही संसारी जीव आहोत यांच्याकरता कर्म ज्ञान उपासना याचं एकत्रीकरण म्हणजे ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी. कारण साधकांचा मायबाप दरुषणे हरे ताप. हे तीन अपत्यांकरता तीन मेजवानी आहे. आणि चौथं जे मूल आहे ते कोणतं आहे? अनाथ. त्याला काय केलं? त्याला हे वरचं काही खाता येत नाही आणि पचवता येत नाही, त्यांच्याकरता जे निर्माण केलं माझ्या ज्ञानोबारायांनी जवळ घेतलं, मांडीवरती घेतलं, कुरवाळलं आणि सर्वश्रेष्ठ स्तनपान केला तो म्हणजे हरिपाठ. विठ्ठला. म्हणजे ज्ञानोबारायांनी तुम्हा आम्हाकरता हरिपाठ तयार केला. मग हरिपाठाचं एक एक अक्षर पाहिलं तर या हरिपाठामध्ये संपूर्ण 108 वेळा हरी आलेला आहे. मग 108 वेळा ज्यावेळेस हरी येतो, ज्यावेळेस भगवान आपल्या मुखातून हरिपाठ गायला जातो, त्यावेळेस ज्ञानोबा सांगतात की हरिपाठ कीर्ती मुखी जरी गाय पवित्रची होय ते त्याचा. परंतु आज जगामध्ये शोकांतिका अशी आहे की ज्याचा हरिपाठही पाठ नाही तो या व्यासपीठावरती आहे. विठ्ठला. आज समाजाला सिद्ध महात्मे नको, जे जगामध्ये प्रसिद्ध आहे त्या समाजाला पाहिजे की ज्याची 30 सेकंदाची रील आहे तीच पाहून आज तारखा दिल्या जातात. तारखा त्याचं मोजमाप किती आहे की जर सुवर्ण महोत्सव आपल्या भागात असेल आणि त्याचं एखादं नियोजन करणारा असेल तर तो नियोजन करता काय करतो, आपल्याकडून 30,000 घेतो, त्यांना 15,000 देतो आणि मग आपल्याकडून जो खर्च घेतो. पहा की नियोजन महर्षी त्यांना म्हटलं जातं. मला सांगायचं काय की आपल्या भागातही तेवढे सिद्ध अवस्थेला कुठले महात्मे आहेत, परंतु आज ते समाजासमोर नाही. ते कुठं आहेत? ते कुठंतरी दिंडीमध्ये असतात, त्यांचा नित्यनेमाने काकडा असतो, नित्यनेमाने हरिपाठ असतो. परंतु जे आज फक्त 30 सेकंदामध्ये जगासमोर आहेत ते आज समोर यायला पाहिजे. मला काय सांगायचंय की जे सिद्ध आहेत ते नको, आज प्रसिद्ध पाहिजे. परंतु माझ्या ज्ञानोबारायांनी काय केलं की ह्या सर्वांपर्यंत हे ज्ञान पोहोचवलं, हरिपाठाच्याही माध्यमातून पोहोचवलं. आणि पोहोचवत असताना सर्व शास्त्राचा धांडोळा माझ्या तुकोबारायांनी घेतला. आणि तुकोबारायांनी धांडोळा घेतल्यानंतर ते तर म्हणतात की ज्ञानेश्वरी उणे मज पाठविले धरणी, माझ्याकडे धरणीकडे पाठवलंय, तुमच्या ज्ञानेश्वरीत काय गुण आहे? मग ज्ञानोबारायांची परंपरा तिथपर्यंत आली. मी सांगत होता की ना आदिगुरु शंकरा लागोनी शिष्य परंपरा, बोधाचा संसारा झाला जो अमृती. ज्ञानोबारायांपर्यंत हे ज्ञान आलं आणि ज्ञानोबारायांनी मुक्त हसाने सर्वांना ते वाटलं. आणि वाटल्यानंतर खऱ्या अर्थाने तुकोबाराही सांगतात की माझ्यापर्यंत ही परंपरा आली. कारण का की व्यवहारात आपण म्हणतो की अनेक संप्रदाय उदयाला आले, त्यांचा विकास झाला. परंपरा कोणकोणती आहे? एक परंपरा आहे नाथ परंपरा, म्हणजे स्वरूप संप्रदाय, म्हणजे.